नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पॉटलाइट करंट इव्हेंट अनालिसिस मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपण बघत आहोत सीसॅट दोन हजार अठरा संबंधीचे उतारे. आपण ऑलरेडी <clears throat> बरेच प्रश्न बघितलेले आहेत. या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण सहा ते दहा हे पाच प्रश्न बघणार आहोत, म्हणजे किमान एक व्हिडिओ आपले साडेबारा मार्क क्लिअर करतोय. आता बघा, आपण जी काही उतार्याची स्ट्रॅटेजी होती त्या संबंधी एक व्हिडिओ लेक्चर मी टाकलं होतं, त्यालाही तुम्ही बऱ्यापैकी खूप चांगल्या पद्धतीने त्याला प्रतिसाद दिलेला आहे. सो मी तुम्हाला सांगितलं होतं की हा ट्रायल आणि इररचा फंडा आहे. तुम्ही ज्या काही टेस्ट सिरीज जॉईन केल्या असतील ते करत असताना तुम्ही ते ट्राय करा. असं नक्कीच नाहीये की तिच्यानीच तुम्ही सोडवलं पाहिजे, तुम्ही स्वतःची पद्धत डेव्हलप करू शकता, तिच्यात कसलाही म्हणजे हे नाही, वाद नाही. आता याच्यामध्ये मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती की ज्यावेळेस असा प्रश्न येतो की शीर्षक विचारलं जातं बा, त्यावेळेस तुमच्याकडे एक ऑप्शन असतो की खूपच प्रॉपर असलं तर ते निवडायचं, अदरवाईज तुम्ही ऑप्शनला टाकू शकता. हे मी स्ट्रॅटेजीमध्ये सांगितलं होतं. तो प्रश्न आता ह्या इथं दोन हजार अठराच्या दहावा नंबरचा ए सेट आहे आपला हा, या ए सेटमध्ये दहावा नंबरचा प्रश्न तसा की परिच्छेदात सुयोग्य नाव निवडा. म्हणजे बघा, आपल्याला अशा पद्धतीच्या गोष्टी अक्रॉस येत राहतील, तुम्ही जेवढे जेवढे हे सोडवाल तर तुम्हाला वर्कआउट होत राहील. सो आपण याच्यावरही बोलणार आहोत फायनली उतारा वाचल्यानंतर. तर आता पहिला प्रश्न आहे आपला, भौगोलिक राष्ट्रीय सीमा कालमर्यादा निरर्थक ठरत आहेत कारण. म्हणजे भौगोलिक राष्ट्रीय सीमा काही कुठलीही सीमा राहिलेली नाही, बॉर्डर्स नाही राहिलेल्या आहेत, हे का असं निरर्थक ठरत आहेत त्याच्यासाठीचं काय कारण आहे? विकासाची क्षमता खालीलपैकी कोणत्या घटकावर अवलंबून असते? विकास कशावर अवलंबून आहे? व्यापार ही मानवी संस्कृती इतकी जुनी बाब आहे कारण, याचं कारण विचारलंय, व्यापार आणि मानवी संस्कृती जुनी आहे कारण, विकासाची क्षमता कशावर अवलंबलेलं आहे हे विचारलंय आपल्याला, आणि बॉर्डरलेस का झालेलं आहे. चौथा प्रश्न आहे, संगणक तंत्रज्ञानामुळे लोक याही बाबतीत व्यापार करू लागले. संगणकामुळे कसला व्यापार वाढला किंवा कुठली गोष्ट व्यापारात इन्क्लूड झाली, ही एक महत्वाची गोष्ट. परिच्छेदात सुयोग्य नाव निवडा. आता आपण हे बघणार आहे की परिच्छेदात सुयोग्य नाव, आपण जो परिच्छेद वाचणार आहे तिच्यातून काय होऊ शकतं. ह्या प्रश्नाच्या बाबतीत मी एक्सप्लेन तर करणारच आहे, पण तुम्ही मी उत्तर सांगायच्या आधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हा व्हिडिओ बघत असताना स्वतः ऑप्शन टाकू शकता. एक आहे निर्यात प्रोत्साहन, दुसरं संवाद तंत्रज्ञान, तिसरं संवाद क्रांती, परकीय व्यापार आणि आर्थिक विकास. सो तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये टाका, सो that तुम्ही पण टॅली करू शकता की पहिल्याच बरोबर बघितल्यानंतर तुम्हाला कुठलं क्लिक झालं होतं. आता आपण प्रश्न बघितलेले आहेत, आता आपण उतारा वाचणार आहोत. उतारामध्ये सुरुवात करूयात. मागील अर्धशतकामध्ये सर्व समाजाला आकार देणारी एकमेव आर्थिक शक्ती म्हणजे संवाद तंत्रज्ञान. हे बघा, आता यांनी संवाद तंत्रज्ञानाचा उल्लेख केलेला आहे आर्थिक शक्ती म्हणून. पुढचं वाक्य बघा, या नव्या संवाद क्रांतीमुळे भौगोलिक राष्ट्रीय सीमा व कालमर्यादा निरर्थक ठरत आहेत. आता नवीन संवाद क्रांतीमुळे पहिला प्रश्न बघूयात आपण. आपला आपला जो पहिलाच प्रश्न होता तो प्रश्न होता भौगोलिक राष्ट्रीय सीमा व कालमर्यादा निरर्थक ठरत आहेत कारण नवी संवाद क्रांती, न्यू कम्युनिकेशन रेव्होल्युशन. हे तुम्ही इकडेही बघू शकता की तुम्ही जर इथं बघितलं की communication technology has been single most important economic force shaping all the society over the past half century. Geography, national borders Irrelevant, the new communication revolution. त्याच्यामुळे याचं जे उत्तर आहे ते आहे नवी संवाद क्रांती. अडीच मार्क आपले क्लिअर झालेत. आज संवाद तंत्रज्ञानात कन्फ्युज व्हायचं कारण नाही, कारण हे आर्थिक शक्ती म्हणून त्याचा उल्लेख आहे. नवी संवाद क्रांतीमुळेच या सगळ्या बॉर्डर्स गेलेल्या आहेत. पुढचा जो प्रश्न आहे किंवा पुढच्या प्रश्नासाठी आपण पुढे जाणार आहोत. आपल्याला दुसऱ्याच ओळीत आपले अडीच मार्क मिळालेले आहेत. आजच्या बदलत्या जगात जागतिक पातळीवर ई कॉमर्स मोठ्या वेगाने वाढत आहे. ई कॉमर्स संबंधी महत्वाचा निर्णय गव्हर्नमेंटने घेतलेला आहे, आज तो करंटमध्ये टाकलेला आहे, तो तिथून बघून घ्या. ज्या कंपन्यांमध्ये त्यांचं भाग भांडवल असतं ना, त्या कंपन्यांचा माल ते वस्तू विकू शकणार नाही याच्यानंतर. सो आपल्या उतार्यात बरोबर इकडे या. त्यामुळे व्यापाराच्या नवनवीन संधी निर्माण होत आहेत, ज्या संधी सोडणे कोणत्याही देशात परवडणार नाही. विज्ञान तंत्रज्ञानातील अशा प्रस्फुटी नवोपक्रमी विकासाने आंतरराष्ट्रीय व्यापाराची दिशा व प्रवृत्ती यावर खोलवर परिणाम केलेला आहे. आर्थिक विकास प्रक्रियेतील आंतरराष्ट्रीय व्यापाराची भूमिका सार्वत्रिक मान्यता पावलेली आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार हा विविध प्रकारचे स्थिर व बदलते लाभ प्राप्त करून देत असल्याने विकासाची क्षमता वाढवीत असतो. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे बघा, दुसराच प्रश्न आहे, विकासाची क्षमता खालीलपैकी कोणत्या घटकावर अवलंबून असते? इथं आंतरराष्ट्रीय व्यापार असा शब्दच नाहीये, सो इथं पण कन्फ्युज होण्याचं काय कारण नाही, कारण इथं दिलेलं आहे त्यांनी स्थिर आणि बदलते विकासाची क्षमता वाढवतो. पुढे आपण वाचणार आहे, आंतरराष्ट्रीय व्यापाराचा आकार जेवढा जास्त तेवढी विकासाची क्षमता जास्त. बघा आपल्याला विचारलंय की विकासाची क्षमता कोणत्या घटकावर अवलंबून असते. सो व्यापाराचं आकारमान, व्हॉल्यूम ऑफ ट्रेड. तुम्ही इकडेही बघू शकता सेम दुसऱ्या याच्यामध्ये की रोल ऑफ इंटरनॅशनल ट्रेडमध्ये जर तुम्ही बघितलं तर larger the volume of trade greater is the potential for development. हे वाक्य बघा इथं, आणि आपलं जे उत्तर आहे ते डायरेक्टली याच्यामधून येतं की volume of trade, volume of trade इथं तीन नंबरचा ऑप्शन आहे, व्यापाराचं आकारमान किंवा व्हॉल्यूम ऑफ ट्रेड. सो इथून आपलं उत्तर आलेलं आहे, अडीच मार्क हे क्लिअर झालेलं आहे. याच्यानंतर दुसरं महत्वाचं जर आपण हे बघितलं तर तिच्यामध्ये एक महत्वाची जी हे येते आपल्यासाठी ती म्हणजे काय, तर व्यापार ही मानवी संस्कृती इतकी जुनी बाब आहे, कारण कोणतीही व्यक्ती व म्हणूनच कोणताही कारण कोणतीही व्यक्ती व म्हणूनच कोणताही समाज स्वयंपूर्ण असू शकत नाही. आता आपण यावर बी डायरेक्टली प्रश्न आहे, कारण कोणतीही व्यक्ती म्हणूनच कोणताही समाज स्वयंपूर्ण असू शकत नाही. पूर्वीच्या काळी व्यापार हा वस्तू विनिमयाच्या रूपात होत होता. नंतरच्या काळात व्यापार केवळ वस्तू विनिमय ते पैसा विनिमय इतकाच बदलला नाही, तर संगणकाच्या माध्यमाने जगाच्या एका भागातून दुसऱ्या भागात लोक केवळ वस्तू सेवांचाच नव्हे, स्टॉक, बॉन्ड्स, वित्तीय कर्ज तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चलनांचे व्यवहार करू लागले. संगणकाच्या माध्यमातून कशा पद्धतीचा व्यापार होतोय, कुठली गोष्ट ऍड झाली हेही विचारलंय. आणि मानव व्यापार ही मानवी संस्कृती इतकी जुनी बाब आहे याच्यावरही प्रश्न विचारलेला बघा. ह्या एवढ्या पॅरावर दोन प्रश्न म्हणजे पाच मार्क इथून क्लिअर होतात आपले. सो आपण जर बघितलं की <clears throat> आता इकडे इंग्लिशमध्ये इथे जर तुम्ही बघितलं म्हणजे आधी प्रश्न बघूयात आपण काय विचारलं आपल्याला.
त्यांनी आपल्याला प्रश्न विचारला आहे, व्यापार ही मानवी संस्कृती इतकीच जुनी बाब आहे का? कारण कोणी स्वयंपूर्ण नाहीये. No one is self sufficient, म्हणजे प्रत्येकाला कुठली न कुठली गोष्ट दुसऱ्याकडून घ्यायची आहे. जसं बार्टर सिस्टीम आधी होती, तर त्याचा व्यापार का केला जातो? म्हणजे जर समजा फॉर एक्झाम्पल मी डॉक्टर आहे, पण मला जर चप्पल खरेदी करायची तर मला दुसरीकडे जावं लागेल. मी सगळ्या गोष्टी घरी डेव्हलप नाही करू शकत, मी घरी शेती करून हे नाही करू शकत. म्हणजे कुणीही स्वयंपूर्ण नाहीये आणि तिच्यामुळेच आपल्याला आपल्या गरजेच्या वस्तू दुसऱ्यांकडून घ्यायच्या आहे. That's why व्यापार ही फार आदिम काळापासूनची गोष्ट आहे. ती इथं क्लिअर करून दिलेली यांनी की व्यापार मानवी संस्कृती जुनी, कारण कोणतीही व्यक्ती आणि म्हणून कोणताही समाज स्वयंपूर्ण राहत नाही. पूर्वी हे व्यापार हा वस्तू विनिमयातून होत होता. इथं तर डायरेक्टच क्लिअर आहे, trade is a old as human society itself, as no man and no more so no society can be ever be self sufficient. So आपलं उत्तर जे आहे ते उत्तर पहिलं आहे, कोणीही स्वयंपूर्ण नाही, no one is a self sufficient. So हा आपलं उत्तर आलेलं आहे. त्याच्यानंतर तिथंच आपला दुसरा प्रश्न जो आहे तो म्हणजे काय की संगणक तंत्रज्ञानामुळे लोक याही बाबतीत वापर करू लागले. तर कुठल्या वस्तू, वस्तू सेवा, मानवी संसाधन, नैसर्गिक साधन संपत्ती, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चलन. आता बघा आपण जर हा हे बघितला तर याच्यातली शेवटची तीन ओळी बघा. संगणकाच्या माध्यमाने जगाच्या एका माध्यमातून दुसऱ्या भागात लोक केवळ वस्तू सेवांचाच नव्हे, म्हणजे वस्तू सेवांचा नव्हे तर स्टॉक, बॉन्ड्स, वित्तीय कर्ज तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चलनांचे व्यवहार करू लागले. आपल्या ऑप्शनमध्ये ही एक गोष्ट आहे. तरी आपण ह्या शेवटच्या ह्याच्यात मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही इंग्लिश मराठी जर बघितलं तरी पण तुमच्या फार क्लिअर लक्षात येईल. जी लोक इंग्लिशमधून देणार आहेत परीक्षा तेही हे क्लिअर करू शकता की not only trade change from the barter to money but from the stroke of computer keyboard people could enter into transaction not only in good services but in also stock, bonds, financial leading, national international currency dealing from one corner to another corner, national international currency. So हे आपल्याला तुम्ही हा प्रश्न जर बघितला तर इथं तुम्हाला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चलन हा एक ऑप्शन इथं दिसतो. सो संगणक तंत्रज्ञानामुळे लोक कशाच्या बाबतीत स्टॉक, बॉन्ड्स हे आहे, हे इथं वरती कुठलीही ती गोष्ट नाहीये. National international currencies, so answer is four. इथून आपले अडीच मार्क क्लिअर झाले. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की हा जो परिच्छेद आहे याच्यासाठी सुयोग्य नाव निवडा. आता बघा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण सगळा परिच्छेद वाचलेला आहे. या परिच्छेदामध्ये बऱ्याचशा गोष्टी होत्या, व्यापार होता, या परिच्छेदामध्ये संवाद तंत्रज्ञानाबद्दल बोललं गेलेलं आहे, कॉम्प्युटरबद्दल बोललं गेलेलं आहे, संवाद क्रांतीबद्दल बोललं गेलेलं आहे. सो आता तुम्हाला इथं ऑप्शन दिलेले आहेत निर्यात प्रोत्साहन, संवाद तंत्रज्ञान, संवाद क्रांती, परकीय व्यापार आणि आर्थिक विकास. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका की याचं तुम्ही काय उत्तर दिलं असतं, सो that नंतर आपण मी हे एक्सप्लेन करणारच आहे. आता याच्यामध्ये काय होतं की याच्यामध्ये बऱ्याचदा गोंधळ होतो. आपण जे कॉलेज लाईफमध्ये, स्कूल लाईफमध्ये हे प्रश्न सोडवत होतो तेव्हा आपण काहीही नाव दिलं त्याच्याशी सुसंगत असणार तरी आपल्याला मास्तर एक मार्क देत होता. पण इथं ही गोष्ट वेगळी आहे, कारण आता एमपीएससी ला कुठलं उत्तर अतिशय योग्य वाटतं, त्याचा क्रक्स काय आहे तो समजून घेतला तर आणि तरच आपल्याला मार्क्स मिळणार आहे, अदरवाईज हा प्रश्न चुकणार आहे आपला. म्हणून अशा प्रश्नांमध्ये जर तुम्हाला खूप कन्फ्युजन होत असलं, तुम्हाला कळत नाहीये, तर हा प्रश्न स्किप करा.
ओके, म्हणजे सीसॅट हे प्रकरण ॲक्युरसीचं प्रकरण आहे. तुम्ही जेवढे सोडवतात ना तिच्यातून म्हणजे तुमची accuracy ninety nine point ninety nine percent असणं जास्त गरजेचं आहे, कारण इथं अडीच मार्काचा एक प्रश्न आहे. हा जो परिच्छेद आहे, आता निर्यात प्रोत्साहन, इथं असं काही दिलेलं नाही की फक्त निर्यात. हा, त्यांनी शेवटच्या याच्यात म्हटलेलं आहे की कोणतीही अर्थव्यवस्था विकास प्रक्रियेतला महत्वाचा घटक म्हणजे निर्यात आहे. पण जर तुम्ही एकंदर सगळं बघितलं तर याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराबद्दल बरंच काही बोललेलं गेलेलं आहे. आंतरराष्ट्रीय व्यापार, त्याच्यानंतर हे आंतरराष्ट्रीय चलन व्यवहार, या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचा आकार तेवढी विकासाची क्षमता जास्त, म्हणजे जो मेन गाभा आहे तो आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधी फिरतोय आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्याला सांगतोय. आणि वरती जे काही आहे संवाद तंत्रज्ञान, तिच्यामुळे ह्या गोष्टी सहज शक्य झालेल्या आहे व्यापार करणाऱ्या. पण हा विषय इथं थांबला. त्याच्यानंतर जो फोकस झालेला आहे की वेगवान स्थिर वृद्धी, निर्यात प्रोत्साहन, निर्यात प्रोत्साहनाकडे लक्ष देण्यात आलं, हा एक मुद्दा आहे तिच्यातला. पण मेजर जो इश्यू आहे तिच्यातले हे वेगवेगळे घटक आहेत. म्हणजे तुम्ही जर हे ऑप्शन्स बघितले तर निर्यात प्रोत्साहन हा आंतरराष्ट्रीय व्यापारातला एक घटक आहे. संवाद तंत्रज्ञान, संवाद क्रांती ह्या ज्या दोन गोष्टी आहे याच्यामुळे गोष्टी सहज शक्य झाल्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत. पण याच्यामध्ये जो काही मेन यांचा हे आहे की फॉरेन ट्रेड आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, हे यांनी उत्तर दिलेलं आहे एमपीएससीने. एमपीएससीचं उत्तर काय आहे तर हे उत्तर आहे की परकीय व्यापार आणि आर्थिक विकास. आता याच्यामध्ये मी नक्कीच असं म्हणू शकत नाही की तुम्ही याला उत्तर देऊ शकता की याच्यातूनही तुम्ही करू शकता की हे सगळं संवाद क्रांतीमुळे झालेलं आहे, संवाद तंत्रज्ञानाचा याच्यात रोल आहे. पण जो मेजर गाभा आहे जास्तीत जास्त, म्हणजे जर तुम्ही सगळा पॅसेज बघितला तर त्या पॅसेजमध्ये near about sixty percent plus हे कशावर बोललं गेलेलं आहे तर परकीय व्यापारावर आणि आर्थिक विकास या संबंधी बोललं गेलेलं आहे. पण याच्यामध्ये असं नक्कीच नाहीये की कन्फ्युजन होण्याचे चान्सेस इथं खूप जास्त आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही ते खूप प्रॉपरली जर क्रक्स त्याच्यात येतोय आणि खूपच प्रॉपरली आन्सर त्याचं येत आहे तर तुम्ही अटेम्प्ट करा, अदरवाईज हा प्रश्न स्किप केला तरी सुद्धा चालतो. स्पॉटलाइट करंट इव्हेंट अनालिसिस बरोबर जोडलेले राहा. डॉक्टर सुशील स्पॉटलाइट या आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुमचे काही सजेशन असले तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण सर्व पॅसेजेस सोडवणार आहोत, त्याबद्दल कसलाही हे नाही, किंतु परंतु नाहीये. आणि डॉक्टर सुशील स्पॉटलाइट या टेलिग्राम चॅनललाही फॉलो करा. चार जानेवारी दुपारी तीन वाजता आपलं करंटचं सेमिनार आहे, ते तुम्ही करा, सो that राज्यसेवेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.